Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बाल कर्करोग दिनानिमित्त शहरात जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जनजागृती रॅलीचे आयोजन. आरंभ पॅलिएटिव्ह कॅन्सर केअर सेंटरच्या जनजागृती रॅलीत शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग. सप्टेंबर महिना बाल कर्करोग जनजागृतीचा महिना म्हणून जगभरात साजरा करण्यात येतो. त्याचेच औचित्य साधून आज सोमवारी आरंभ पॅलिएटिव्ह कॅन्सर केअर सेंटर व डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे कॉलेज ऑफ नर्सिंग तसेच रुपीबाई बोरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या संयुक्त विद्यमाने बाल कर्करोग जनजागृती रॅलीचे नियोजन तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असे करण्यात आले. यावेळी न्यायाधीश श्रीमती एम ए देशमुख यांनी जिल्हा न्यायालय ते झेंडा दाखवून रॅलीला रवाना केले. सदर रॅली जिल्हा न्यायालय, डी एस पी चौक, नवीन महानगरपालिका कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेले. तिथे निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी रॅलीतील विद्यार्थ्यांना संबोधित केले. यावेळी आरंभचे अध्यक्ष सुधीर लांडगे, सचिव प्रदीप काकडे, जितेंद्र देवकर, डॉक्टर वसंत खरात, सुमन गवारी, शिवाजी जाधव, विखे पाटील फाउंडेशनच्या प्राचार्या चांदेकर मॅडम आणि त्यांचा पूर्ण स्टाफ उपस्थित होता. यावेळी रुपीबाई बोरा इंग्लिश स्कूलचे चौधरी सर, शिवगारे सर उपस्थित होते. आरंभ पॅलिएटिव्ह कॅन्सर केअर सेंटरच्या वतीने जनजागृती रॅलीत विविध फलकांच्या माध्यमातून कॅन्सरबाबत जनजागृती करण्यात आली.
Doctor Vithalrao Vikhe Patil foundation college of nursing आणि आरंभ पॅलिएटिव्ह केअर आम्ही दोघांनी मिळून ही एक सप्टेंबर महिन्यामध्ये जी लहान मुलांमध्ये कॅन्सर जनजागृती करण्याचा हा महिना असा ऑब्झर्व केला जातो, त्यानिमित्ताने आज आम्ही ह्या नगर शहरामध्ये कोर्टापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत ही रॅली काढली आणि घोषवाक्य देऊन आम्ही हेच एक दाखवण्याचा प्रयत्न केला की कॅन्सर हा लहान मुलामध्ये होतो, पण लहान मुलं तर गुटखा खात नाहीत, पण जे प्लास्टिकचा वापर होतो किंवा प्लास्टिक इकडं तिकडं टाकलं जातं आणि मग हेच प्लास्टिक जे बाहेर जनावरं खातात आणि त्याच जनावरांचं दूध ही लहान लेकरं पितात आणि इवन प्लास्टिकचा वापर खूप होत आहे, तर तो टाळला जावा अशी आमची इच्छा आहे. आणि त्यांच्या पालकांनी घरामध्ये गुटखा खाऊ नये, कारण हे लहान बाळ आपले वडील किंवा भाऊ किंवा नातेवाईक हे गुटखा खाताना ते पाहतात आणि हेच संस्कार त्यांच्यावर होतात आणि हीच लहान मुलं नंतर मग ह्या लवकर ह्या गुटख्याच्या आहारी पडतात. आणि म्हणून आज हा संदेश देऊ इच्छिते की कॅन्सर हा भयंकर रोग आहे, पण तो आपण जितका होईल तितका त्याचे जे रिस्क फॅक्टर आहेत तो कमी करण्याचा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
आरंभ पॅलेटिव्ह कॅन्सर केअर संस्था ही ज्या वेळेस पेशंट कोणताही कॅन्सरच्या शेवटच्या याच्यामध्ये असतो आणि ज्यावेळी त्याला हॉस्पिटलमधून डॉक्टर्स वगैरे सांगतात की बा आता यापेक्षा जास्त काही ट्रीटमेंट केली जात नाही, तर आरंभ ही संस्था त्या पेशंट्सना मोफत बाकी सुविधा प्रोव्हाइड करते, जेणेकरून बाकी त्याची शुश्रूषा आहे जी घरामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये केली जाऊ शकत नाही, त्याची सेवा आणि सोय व्यवस्थित करत असते. मी या माध्यमातून फक्त पब्लिकला एकच अपील करू शकतो इच्छितो की भले तुम्ही रॅलीमध्ये आले किंवा नाही आले, त्यापेक्षा आजचा दिवस जर कॅन्सर अवेअरनेसचा आहे तर तुम्ही फक्त गुगलला, युट्यूबला कुठेही जाऊन कॅन्सर या विषयाला क्लिक करा, टच करा, स्पर्श करा त्याला आणि थोडी माहिती समजून घ्या, तर आजची रॅली आमच्यासाठी यशस्वी आहे.
सप्टेंबर महिना हा जगभरात अ, बालरोग अ, कॅन्सरसाठी पाळण्यात येतो. अ, त्याची जनजागृती करण्यात येते. त्याचंच औचित्य साधून आरंभ पॅलेटिव्ह कॅन्सर केअर सेंटर व डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे कॉलेज ऑफ नर्सिंग आणि रुपीबाई बोरा इंग्लिश मीडियम स्कूलचं न एन सी सी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही रॅली काढली आहे. तर रॅलीचा मुख्य उद्देश हाच आहे की लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि प्लॅस्टिकमध्ये जे खाद्य आहे ते खाद्य बंद व्हावे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.